कृष्ण हरी. तर आता पुढे पुढच्या ठिकाणाला मी प्रस्थान करत आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. तर आता आपण रात्री पोहायच्या या ठिकाणी रात्री विश्राम केल्यानंतर आता पुढच्या ठिकाणाला बघूया पुढे किती किलोमीटरवरती आश्रम आहे किती नाही ते आपण पुढे रात्री विश्रामसाठी तिकडे जाणार आहोत. नर्मदे हर. कृष्ण हरी. बघा धुक्याची चादर अजून आहे, धुका आहे अजून, तरी पण पुढे प्रस्थान करतोय. परिक्रमावासी काही मागे आहेत, काही पुढे गेलेत, काही चारलाच निघतात, काही तीनलाच निघतात. शक्यतो महाराष्ट्रातले जे परिक्रमावासी आहेत ते सकाळी लवकरच निघायचा प्रयत्न करतात बघा, तीन वाजताच उठून आंघोळ करणे. पण नियमावलीमध्ये ज्यावेळेस सूर्य वरती येतो त्यावेळेसच परिक्रमेला लागावं लागत असतं बघा, आणि दिवस मावळाच्या आधी परिक्रमा संपवावी लागते चालताना, नियमावलीमध्ये आहे. तरी आपले महाराष्ट्रातले काही सकाळीच उठतात आणि पाचलाच निघतात की बोलतात सकाळी सकाळी रस्ता कटतो लवकर. तसं काही नाही, जरी तुम्ही सकाळी सातला निघाले तरी पण रस्ता कटतो. नर्मदे हर. बघा धुक्याची चादर अजून आहे, धुकं खूप पडलेलं आहे, कदाचित तुम्हाला मोबाईलमध्ये दिसत नाही पण माझ्या डोळ्यांनी बघतोय मी समोर. नर्मदे हर. निळकंठ धामच्या एंट्रीला बघा अशी झाडे आहेत मस्त अशी. आता आपण एंट्री गेटमधून बाहेर निघणार आहोत आणि पगदंडी रोडला लागणार आहोत. नर्मदे हर. बघा हे एम पीतले बाबा लोक असे गाडीने पुढे पळतात आणि जागा धरतात बघा. हे बघा आता या ॲम्ब्युलन्समध्ये एम पीचा बाबा होता तो गेला निघून. नर्मदे हर. तर बघा हे भव्य दिव्य असे दोन येण्या जाण्याचे मार्ग आहेत. आणि बघा आता आपण गोशाळेपासनं पुढे प्रवे प्रवेश करत आहोत. नर्मदे हर. हे एंट्री गेट आहे पण आपण तिथून बाहेर निघतोय आता. नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे कार्य सर्व कोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. बघा सूर्यनारायणवरती आलेले आहेत आणि मी पण त्या योग्य टायमाला पुढे प्रस्थान करत आहे. नर्मदे हर. रामकृष्ण हरी. तर बघा सुंदर असा परिक्रमेचा मार्ग आहे. नर्मदे हर. बघा गाडी आली, आपल्याला सरळ जायचं पुढे. नर्मदे हर. तर मैयाचं पुन्हा दर्शन झालेलं आहे सकाळी सकाळी. मैयाच्या तटाने आता चलत आहो, मी चलत आहे. माझी बाकी सर्व साथी पुढे गेलेले आहेत आणि मी माग आहे. हे बघा मैयाचं एकदम तट मस्त. मैयाच्या तटाने चालण्याचा आनंद जो आहे तो डांबरी सडकेवर नाही आणि सिमेंटच्या सडकेवर पण नाही. नर्मदे हर. पगदंडीने पुढे प्रवास. नर्मदे हर, नर्मदे हर. बघा ही कारंजन नदी आहे. आता आपण पलीकडे जाणार आहोत त्या तटाला आणि ही मायाला जाऊन मिळते. नर्मदे हर. तर बघूया नर्मदे हर. ते बघा आता ते बाबाजी होडी घेऊन आपल्यासाठी इकडे येणार आहेत. आता मी नदी पास करतोय आणि एकटाच बसलेलो आहे आणि पास केलेली आहे कारंजना नदी. नर्मदे हर, नर्मदे हर. कृष्णारी बघा तर मैयाला ज्यावेळेस पूर आला होता ते बघा तिथपर्यंत पाणी जातं, इथं वरती दिसतं तिथपर्यंत. आणि इथं दोन विभागामध्ये बेट असल्यामुळे पात्र विभागलं गेलेलं आहे मैयाचं. आता आपण कारंजा नदी पास करून पुढे आलेलो आहे. मोबाईल थोडं चार्जिंग लावला होता पॉवर बँकला, चार्जिंग उतरलेली होती. तर आता मी पुढे प्रस्थान करत आहे. नर्मदे हर. पुढे परिक्रमा अशी चालतात, सापा सापाचा गेलेत पुढं आणि मी इथं पाच मिनटं बसलो होतो. आता पुढे चाललोय. पगदंडी रोड आहे सगळा. नर्मदे हर. कृष्णारी बघा पुन्हा एकदा दुसरी नदी आडवी आलेली आहे. तर ही नदी पास करून परिक्रमा अशी चालतायत. बघूया पाण्यातून कसं थंड पाणी कसं आहे. पुढे जाण्याचा प्रयत्न करूया. नर्मदे हर. ते बघा परिक्रमा अशी जात आहेत. आता मला बुटं काढायचे आहेत, बुटं काढून मला पलीकडे प्रस्थान करायचे आहे. नर्मदे हर. कृष्णारी तर पुन्हा पगदंडी लागलेला आहे बघा. घाम खूप येतोय.
उन्हाने. तर आश्रमात गेल्यावरती आराम करणार, मग पुढे जाणार थोड्या वेळ. नर्मदे हर, नर्मदे हर. बघा शेतातून बघा एरंडीचं पीक घेत आहे तिकडं आणि आम्ही पगदंडीने पुढे मार्गस्थ होत आहोत. नर्मदे हर. मग या शेजारीच आहे हे क्षेत्राच्या पलीकडं, तिकडं दिसत चांदोत आहे. पण चांदोतला ब दुप दुपार भोजन प्रसादी घेऊन कुबेर भंडारी या ठिकाणी रात्री विश्रामसाठी गेलो होतो आपण. नर्मदे हर, नर्मदे हर. रामकृष्ण हरी. तर आता मी पुढे आल्यानंतर आम्हाला अशी कच्ची सडक लागलेली आता. तर आपल्यासोबत आता एक मैया बंगाली म्हणजे कलकत्त्याची मैया आहे आणि बाबाजी कलकत्त्याचे आहेत, तर त्यांची आपण मुलाखत घेऊया. नर्मदे हर बाबाजी, आपके मन में कैसा है कि परिक्रमा करनी चाहिए?
नर्मदे हर, नर्मदे हर. ये मेरा पिताजी का विचार है, तो उन्होंने बताया और हम सब एक साथ पूरा परिवार आगे भी है, आगे भी है साथ।
हम्म हम्म पुरा परि यांचा पूर्ण परिवार परिक्रमेत आहे. हे बघा मैया चालल्यात. मैया दोन मिनिट रुको ना, थोडा हे देतो ना तुम्हाला. मैया आपका मन में कैसा है कि परिक्रमा करनी चाहिए?
ऐसे ही बाबूजी है, बाबूजी के साथ एक ही है, एक ही है.
वो वही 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 मैं जो बताया ना वही बात है।
हाँ, तर पूर्ण परिवार आहे त्यांचा, तो मुलगा पण चाललाय पुढे.
हम
आपण त्यांचे आई वडील पुढे भेटले तर त्यांची पण मुलाखत घेऊया. नर्मदे हर. आता पुढे आल्यानंतर आपल्याला वैजापूरचे एम पीचे काही मिळालेले आहेत. हे वैजापूरवाले सर्व मागं चालतायत माझ्या. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. तर या सर्व या वैजापूरमधल्या आहेत. त्यांनी तीन तारखेला परिक्रमा उचलली होती.
नाशिक नाशिक. हा, आम्ही आहे ना वैजापूरची.
या पण तिथलेच पुण्याचे आहेत. नर्मदे हर.
नर्मदे हर.
तर बघा पुढे आल्यानंतर आपल्याला हे सर्व मिळालेले आहेत. आपण निळकंठ धामवरून पुढे प्रस्थान केलेलं आहे. आता आता पुढे जे उरी गाव लागणार आहे ते ते भोजन प्रसादीसाठी थांबतोय. नर्मदे हर. आणि तर वरखड येथील साई सेवा आश्रममध्ये आराम केल्यानंतर मी पुढं मार्गस्थ होत आहे. वरखड फाट्यावरती आश्रम आहे हा. आता इथनं बघू माया किती चालवते आज. तर कंप्लीट एक ते दीड तास आराम केला आहे आता. नर्मदे हर, नर्मदे हर. तर पुढं आल्यानंतर अशी कच्ची सडक लागलेली बघा मला. आता किलोग्रामला जा बघू जाता येते काय, नाही तर नवऱ्याला थांबण्याचा प्रयत्न करू. नर्मदे हर, नर्मदे हर.
आत्ताच टर्न मारून वळवलेला आहे, मागच्या दाखवला होता. नर्मदे हर. बघा आपण मयाच्या किनाऱ्यालाच आहोत. मोबाईल चार्जिंगला लावलेला असल्यामुळं मधला शॉट काढू शकलो नाही. आता मी नावरा या गावाच्या थोडंसं मागं आहे. बघा किती मस्त अशी केळीची बाग आहे इकडनं इकडनं. आणि बघा परिक्रमावासी मागून येतात. बाबा नर्मदे हर. तर बघा इकडनं अजून परिक्रमावासी येतात माझ्या मागणं. नर्मदे हर. ते आमचे बाबा रात्री पाय दुखत होता, बाबांचा पाय चोळून दिलं तर मी. ते बघा आता कशी एकदम पळतायत, पाय चोळल्यामुळे त्यांच्यात फरक पडला. नर्मदे हर,
नर्मदे हर,
नर्मदे हर. हो गुरु, फोनवर नंतर बोला. नर्मदे हर करा.
नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
हा
तर बघा नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
यांना सर्वांना पास करून आपण पुढे आलो होतो. ते मैया पण येतात बघा. नर्मदे हर, नर्मदे हर. तर आपण पुढे प्रस्थान करूया. हे सर्व मैया मैया नर्मदे हर मैया नुसतं हात केलाय, दमलेल्या आहेत त्या खूप. सर्वांना मागे टाकून आपण व्हिडिओ काढलेला आणि ते आपण दोन दिवसापूर्वी एक व्हिडिओ टाकला होता, ते बाबा पुढे चालतायत, त्यांनी छान असा संदेश लिहिलेला आहे बघा. तर ते बाबा चालतायत, त्यांना गाठण्याचा प्रयत्न करू. तुम्हाला पुन्हा एकदा दाखवतो ते बाबा लिहिलेला आहे. हेच ते बाबा आहेत. आता ते थांबलेत, तर आपण पुढे मार्गस्थ होऊया. पुढे अजून अकरा किलोमीटर जायचं आहे मला. अकरा किलोमीटर गेल्यानंतर आश्रम येणार आहे. नर्मदे हर. आणि बॅटरी पण पुन्हा एकदा संपायला आलेली आहे. तर नर्मदे हर. पुढचं शूट सीन शूट करायला बॅटरी कमी राहिली आता. नर्मदे हर. पुढे गेल्यानंतर चार्जिंग करतो आता. चार्जिंग केल्यानंतर पुढचं सीन येईल. नर्मदे हर, नर्मदे हर, रामकृष्ण हरी. तर बघा नवीन रस्त्याचं काम चालू आहे आता परिक्रमेच्या.
आता पूर्ण असा दगडी रोड होतोय, सिमेंटचा किंवा ड- डांबरी पण असू शकतो, पण निबार रस्ता होतोय. नर्मदे हर. हे खडी पसरेचं काम चालू आहे बघा. हे बघा, हे बघा नवीनच काम चालू आहे. नर्मदे हर. अशा प्रकारे नवीनच काम चालू आहे बघा, खडी पसरायचं. रामकृष्ण हरी. तर बघा आपल्या संग शनी महाराज चालतायत, खूप थकलेत आज ते. आज त्यांचं अंतर जवळजवळ तीस किलोमीटरच्या वरती झालेलं आहे आणि अजून पण चालतायत. आणि मी आजचा ब्लॉग इथेच एंड करतो, कारण की फोनमध्ये बॅकअप नाही आहे, बॅकअप संपलेला आहे फोनचा. आणि रात्री जास्त गर्दी असल्यामुळे तिथं पॉवर बँक चार्ज झालेला नाही आहे. नर्मदे हर. तर उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू. नर्मदे हर.